नमस्कार मंडळी, जय श्रीकृष्ण. तर आज सकाळी सकाळी उठायला उशीर झाला होता, तर अगोदर मी फ्रेश होऊन स्वयंपाकाला लागले, कारण यांना टिफिन भरून द्यायचा होता. इकडे बघा, मी सकाळी सकाळी मेथीची भाजी बनवली आणि इकडे काय इकडे बाजरीची भाकरी बनवते. थोडंसं पीठ शिल्लक झालं म्हणून बाजूला काढून ठेवलं. एवढी मोठी नाही येत मला बाजरीची भाकर. तुम्ही बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा मला बाजरीची भाकर जमते का. तर तुम्ही तुम्ही बघत राहा. तसं तर बाजरीची भाकर चुलीवरचीच भारी लागते गॅसपेक्षा, चुलीवरती व्यवस्थित भाजते ना, त्याच्यामुळे. मला काही एवढी खास येत नाही, पण बघू. सानू, तुला खायची बाजरीची भाकर? खायची खायची का? फाटली जशी मोडली भाकर एका साईडनं, एका साईडनं मोडली का? कोणी कोणी म्हणतं असं गॅसवर भाकर भाजू नये, असं मी भरपूर वेळेस ऐकलं, पण मग ती तशी तव्यावर पण व्यवस्थित भाजत नाही ना. मोडली ती भाकर एका साईडने. भाकरीचे कांड व्हायला आले दोन. व्हिडिओ होऊस तर तरी चांगली राहते. जमली का सांगा मला भाकर? गरम आहे.
टाटा टाटा, इकडं नको येऊ. टाटा.
कोणासोबत जायचंय तुला सानू? कोण गेलं? जाय, पळ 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 पळ.
सानू मांग लागली ना. गेले ते गेले. सानू सानू आता तुम्ही कुठे निघल्या? कुठं निघल्या एकट्याच? बाहेर थंडी किती आहे. माऊन चूल पेटवली का? हा चला आपण माऊच्या चुलीवर कडे जाऊन येऊ, चल. हा कर, तू कर, तू हा कर ना, हा हा कर. ऐ सानू सानू तू कर.
तू कोणासोबत आली मग काल?
सोनूबाई सोबत. स्वयंपाक आपल्याला तुम्हाला करायचं कामच नाही ताई आता.
हम्म. आता मी बाहेरच नाही जाणार.
यांच्याकडे पीठ आणून द्यायचं. बेल.
तो सानूचं कोलपट बेल लहानाचा.
<laughs> ए पोळी लाट, लाट तू पोळी, पोळी लाटून दाखव. लाट. <laughs> त्यांची दोघीची भांडणं लटकले आता. भांडण नका करू. बाप सानून मारलं तिला. नाही तिथंच करणार, तिथंच करणार. बिचकला बिचकला
<laughs> तो दोन कोलपाट बेलणे पाहिजे त्याला.
बिचकला.
गेले सॉक्स असले.
<laughs> दीदी सानूला पण खेळू दे तू सोबत. सानू पण किती शहाणी सानू.
हाव ना, दोन्ही दोन्ही केलं, दोन्ही दोन्ही केलं. हा चालू तुझं घरी ये.
<laughs> लाटा पोळी पटकन मला द्या खायला. लाट ना अगं पोळी लाट ना, लाट ना तू. <laughs> पीठ पण घेऊन राहील ती. <laughs>
दोन्ही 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 दोन्ही. पप्पा काय?
सॉक्स काढला का?
बाथरूम.
सानू शहाणपणा करू राहिली. सानू, ए सानू, सानू हे धर तू, हे धर. काय? सानू शांत झोपून गेली होती तोवर मी घरातली पूर्ण कामं कंप्लीट करून घेतली, कारण ती जर जागी असली तर कामं काही होत नाही आणि तिच्याकडेच लक्ष द्यावं लागतं. आणि उठल्यावर तिला काहीतरी खायला लागेल म्हणून मी <clears throat> मुगाची डाळ आणि तांदळाची खिचडी बनवली होती. फिक्कीच बनवली होती, तिखट ती खाते आता कधीमधी, पण मी जास्त देत नाही, दिवसातून एक टाईम असं देते, जास्त कंटिन्यू देत नाही. आणि बघा सानूचं उठणं, उठल्यावर काही काही लेकरं रडता, पण सानूला उठल्या उठल्या खेळायला लागतं. केव्हा उठल आणि केव्हा काय करल सांगताच येत नाही, लक्षच द्यावं लागतं. पडल या धाकाने जवळ घेतलं, आंघोळ घातली आणि फ्रेश केलं. फ्रेश केल्यावर तिचा मूड आज काहीतरी वेगळाच होता, कारण सर्दीमुळं तिला असं जास्त काही खेळायला सुचतच नव्हतं. मग काय थोड्याशा गप्पा मारल्या. स्माईल दे, स्माईल दे. <laughs> सानू स्माईल दे, स्माईल दे. <laughs> Sanu hi hi, bye bye, tata. Clap clap कर तू, clap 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 clap. हा कर. कुठे मग दे दे धर, चल पापा पी. हा बापू आली आली आली, मारल तुला. ए पुरी कुठे दई दई, बाय बाय कर दई तिला, बाय बाय कर दई तिला, नंतर पाणी पी. सध्या एक सॉन्ग इंस्टाग्रामवर ट्रेंडिंगवर आहे, तुम्ही ऐकलंच असेल. त्या सॉन्गसाठी मला ना सानूची रील बनवायची होती, मग थोडीशी आम्ही प्रॅक्टिस करत होतो. सानूला मी शिकवत होते आणि सानू पण मला छान रिस्पॉन्स देत होती, म्हणजे मी जसं केलं ती पण <laughs> तसंच करत होती. तिचं चष्म्यासोबतचं खेळणं सोडून दिलं आणि माझ्यासोबत खेळत होती. ती प्रत्येक गोष्टीला छान असा रिस्पॉन्स देते, त्यामुळे हे तिच्या रील पण छान बनतात. इंस्टाग्रामवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. असा संपवला आम्ही आजचा दिवस. काहीतरी दिवसभर दोघीच एकटी एकमेकींशी खेळत बसायचं, काही काम करायचं, खायचं, बस. Thanks for watching.